नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा आभाट किती भरून आलेलं आहे आणि कसं वातावरण आभाटाचं झालेलं आहे. तर आता पाऊस पडणारच आहे, तर खूप आभाट भरलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा म याच्यामध्ये मी मस्तपैकी मूग डाळीचे भजे आपल्याला करणार आहे ह्या वातावरणात, कारण खूप वातावरण भरून आलेलं आहे ह्या आभाटाचं. तर ह्या वातावरणात मी मस्त असे आपल्याला छान असे जाळीदार असे मस्त मूग भजे करत आहे. तर ते तुम्हाला कसे बनवतात ते दाखवणार आहे. तर हे बघा आपलं असं वातावरण. तर मैत्रिणींनो, पाऊस बी पडून गेला आहे. हे बघा पाऊस पडला आहे, अरे खूप चांगला येऊन गेला आहे पाऊस. आता थोडं परत वातावरण झालं आहे, पहिला पडून गेला, आता दुसऱ्यांदा पुन्हा ते पा ढग ढग गरजत आहे. बघ हे बघा मैत्रिणींनो, ढग कसं गरजत आहे, किती भरून आलेलं आहे हे आभाळ. बघा काळं काळं झालेलं आहे पूर्ण आभाळ, ढग ढग पूर्ण भरलेला आहे, काळं काळं आभाळ झालेलं आहे. आता अशा वातावरणामध्ये मी मस्त मूग डाळीचे गरमागरम भजे करत आहे मैत्रिणींनो. पावसाच्या वातावरणामध्ये भजे खाणे म्हणजे खूपच छान वाटतं आणि खूपच भारी वाटतंय असं. म्हणून आज मी मस्तपैकी पावसाच्या वातावरणामध्ये गरमागरम मूग डाळीचे भजे बनवणार आहे. ते कसे बनवत आहे मैत्रिणींनो, मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, आपण हे मूग डाळीचे पावसाच्या वातावरणामध्ये भजे बनवणार आहे. त्यासाठी ही मूग डाळ आपण भिजवून घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडी चण्याची डाळ टाकली, चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ आपण टाकलेली आहे. आणि त्याच्यासाठी अजून दुसरं काय घेतलेलं आहे बघा, थोडा कांदा घेतलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसण घेतलेला आहे आणि जिरे. बस एवढं साहित्य आपण घेतलेले घेतलं आहे. आणि मूग डाळीचे खमंग असे कुरकुरीत असे आपण भजे आज बनवणार आहोत. तर ते कसे बनवतात मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर आता बघा आपले हे मस्तपैकी आता हे काय काय घेतलेलं आहे मी ते सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. कांदा, हिरव्या मिरच्या आणि कांदा आपण दळून घेणार आहे, अख्खा असा कापलेला नाही टाकणार. जिरे, कांदा आणि हिरव्या मिरच्या आणि लसण हे जिरून घ्या. हे मस्त पैसे मिक्सरमध्ये आपण वाटण करून घेणार आहोत. पाट्यावर वाटणार होते डाळ, पण कॅमेरा धरायला कोणी नसल्यामुळे मी पाट्यावर वाटू शकत नाही, तर मी मिक्सरवर वाटून घेते आणि कुरकुरीत आणि असे मस्त खमंग असे भजे तुम्हाला करून दाखवत आहे मूग डाळीचे. आता हे साहित्य घेतलेलं सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे त्यासाठी बघा इकडं आपलं तेल मस्त छान असं उकळत आहे. असे मस्त भजे आपण पावसाच्या वातावरणामधले मी बनवून तुम्हाला दाखवत आहे.
तर सर्वात प्रथम आहे ना मैत्रीण, घेऊ डाळ आणि वाटून घेणार आहोत. डाळ आणि हे वाटण सर्व हे मी वाटून घेणार आहे आणि कसे एकत्र करतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मैत्रीण, आता डाळ वाटून घेते. तर हे बघा आपण किती छान असं वाटून घेतलेलं आहे. ही डाळ वाटून झालेली आहे आणि ह्या हिरव्या मिरचीचं हे वाटून झालेलं आहे. तर आता आपण बघा याच्यात हे मिक्स करणार आहोत. असं मस्त मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बघा थोडीशी अशी हळद टाकणार आहोत, हे चवीला मीठ टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या आणि लसण आणि जिरे हे आपण वाटून घेतलेले आहे. ते मिश्रण असं कालवून घेणार आहोत. मूग डाळीचे खमंग असे भजे आपण छानसे असे बनवणार आहे. तर हे सगळं असं कालवून घेतलेलं आहे, मीठ वगैरे सर्व असं छानसं. तर मस्त हे कालवून घेतलं एक जीव. आता आपण याचे मस्तपैकी भजे काढणार आहे मूग डाळीचे कुरकुरीत आणि असे एकदम छान असे. थोडंसं अजून थोडंसं मीठ टाकलं, आळणी होतं ना म्हणून. आता मस्त असे खमंग असे आपण भजे तयार करणार आहोत. आता हे बघा असे मस्तपैकी आता आपण भजे याच्यावर काढणार आहोत. आता तेल आपलं छानसं असं तापत हे मूग डाळीचे भजे तयार होत करणार आहोत आपण. छान असं मस्त तेल तापलेलं आहे. आणि मैत्रिणी बघा हे असं आपण कालवतो ना, हे सर्व ड ह्या दोन डाळी घेतलेल्या आहे, हरभऱ्याची आणि मुगाची डाळ घेतलेली बघा. आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि एक कांदा दळून टाकलेला आहे आणि लसण आणि जिरे, बाकीचं काहीच टाकलेलं नाही. पण याच्यावर कढीपत्ता थोडासा कापून टाकायचा, कारण ना इतकी टेस्ट येते ना त्यांनी, खूप छान लागतं आहे मुगाचे भजे. तर आता बघा हे वाटण बी आपण एकत्र करून घेतलेलं आहे. तर आता आपण भजे टाकणार आहोत. सोडा वगैरे काहीच नाही टाकला बरं का मैत्रिणींनो मी, कारण मी सोडा वापरतच, सोडा टाकतच नाही कशात. तर असे मस्त खमंग पावसाच्या वातावरणाचे भजे आपण तयार करता होतात छान असे.
मूग डाळीचे भजे आपण फुगण्यासाठी काय टाकतो माहिती, त्याच्यात थोडीशी याची डाळ टाकायची. कसली? आपली काळी डाळ, उडदाची डाळ टाकायची. मग त्याने काय होतात, मग भजे असे भारी असे छानसे फुगतात. मग पावसाच्या वातावरणात असं वाटतं ना मैत्रिणींनो का आपण मस्त खावा बसावा, गरम गरम काही बी वस्तू अशी बनवा वाटतं. तर मैत्रिणी मला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा ना, म्हणजे दुसरी रेसिपी मी तुम्हाला चांगली घेऊन ये जाईल. सबस्क्राईब करा मैत्रिणींनो माझ्या चॅनलला, नंदिनी ह्या रेसिपीला सबस्क्राईब करा. आता हे भजे बघा किती मस्त असे होत आहे, खमंग असे छान असे तळताय आपले भजे. और फुगणार बी किती बघा तुम्ही, फुगता बी बघा, फुगणार बी किती. कारण कसं तुम्हाला सांगते मैत्रिणी, आपण जे आहे ना फुगण्यासाठी त्याच्यात हे टाकलेलं आहे. आता मस्त असे खमंग असे होतील आणि फुगतील. बघा मैत्रिणी आपले हे मस्तपैकी मूग डाळीचे भजे हे पहा किती छान असा कलर बी किती छान आलाय त्याला, खमंग आणि असे मस्त मूग डाळीचे भजे आपण बनवलेले आहे. हे बघा तसे छान असे भजे आपले तयार झालेले आहे. मस्त गरम गरम असे पावसाच्या वातावरणात आपण भजे बनवलेले आहे. आणि मैत्रिणी आपण असे लाल चटक भाजत आहे. तर ह्या पद्धतीचे असे भजे आपण तयार करणार आहोत. हे बघा आता मस्त आपण टाकत आहे भजे. मस्त असे भजे आपले तयार होत आहे मैत्रिणी. खमंग असे मस्त छान असे मूग डाळीचे भजे आपण तयार करत आहोत. साधे आणि सोपे. आज नातू आले ना संडेच्या घरी आहे ना, तर नातांसाठी हे भजे मी बनवलेले आहे. हे बघा आपले भजे सगळे तयार झालेले आहे मैत्रिणी. मस्त खरपूस असे छान असे भजे तयार झालेले आहे. पावसाचे असे मस्तपैकी खमंग असे भजे छान असे लालसर जाळीदार असे तयार झालेले आहे. या पद्धतीने असे मस्त भजे तयार करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
त्या मिरच्या आपल्या कशा तळून घेत आहे आपण, अशा छान अशा मैदा मिरच्या तळलेल्या आहे. ह्या बा त्याला मीठ लावलेलं आहे, मीठ भरून त्या मिरच्या छानशा अशा छान अशा मस्त तळून घेतलेल्या आहे भज्यावर ठेवण्यासाठी. तर चला आता आपले भजे झालेले आहे, आपण झटपट मस्त पावसाचा आनंद घेऊन खाणार आहोत. हे बघा मिरच्या मस्त अशा खमंग अशा छान अशा तळलेल्या आहे आपण. मस्त असे लाल चटक आणि असे छान असे भजे आपले तयार झालेले हे. तर बघा खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा बा मैत्रिणींनो, आपले भजे नुसते फुगलेच नाही तर एकदम म्हणजे एकदम मधून तर बघा एकदम मधून तर हवा जाळीन बिळीन एकदम मस्त कुरकुरीत आणि असे छान भजे झालेले आहे. तर आज आपण पावसाच्या वातावरणामध्ये मूग डाळीचे भजे बनवलेले आहे. तर आपण भज्यांचा आनंद घेणार आहे पावसाच्या वातावरणामध्ये. ते अशा प्रकारे भजे तुम्ही तयार करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण मस्तपैकी मूग डाळीचे भजे बनवलेले आहे.